Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a trick and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
Naseem Khan यांच्या जीवाला धोका, ते दोन संशयित व्यक्ती कोण? मोबाईलमध्ये आढळले आक्षेपार्ह चॅट. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली असून आता निकालाचे वेध लागलेत. यातच काँग्रेस नेते naseem khan यांच्या कार्यालयाबाहेर संशयास्पद हालचाली आढळल्याचं प्रकरण समोर आलंय. यामुळे आता mumbai पोलीस अलर्टमोडवर आले असून naseem khan यांच्या सुरक्षेत वाढ केल्याचीही माहिती समोर आली आहे. बाबा सिद्दीकी यांच्या हत्या प्रकरणामुळे आधीच गदारोळ उडालेला असताना आता naseem khan यांच्याबाबत पोलिसांना काही संशयास्पद मोबाईल चॅट्स आढळून आल्याचं बोललं जात आहे. समोर आलेल्या माहितीनुसार naseem khan यांच्या कार्यालयात दोन संशयित व्यक्ती आढळून आलेत. या दोन संशयितांच्या मोबाईलमध्ये naseem khan यांच्याशी संबंधित काही आक्षेपार्ह चॅट सापडले. या घटनेची गंभीर दखल घेत mumbai पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी naseem khan यांच्या घराबाहेर आणि कार्यालयाजवळील पोलीस ठाण्यांना चोख बंदोबस्त ठेवण्याच्या सूचना दिल्याचं कळतंय. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार ज्या संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय त्यातील एकानं पवईच्या हिरानंदानी भागात एका काँग्रेस कार्यकर्त्याकडेच naseem khan यांच्याबाबत विचारणा केली, त्यांची माहिती जाणून घेतली. त्यानंतर दोन्ही संशयित आरोपी थेट naseem khan यांच्या कार्यालयात पोहोचले. त्यातील एकानं naseem khan यांच्या सुरक्षा रक्षकाकडे विचारणा केली आणि खान यांच्या भेटीची इच्छा व्यक्त केली. naseem khan यांच्यापर्यंत पोहोचण्याचा ते प्रयत्न करत होते आणि त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्यानं कार्यकर्त्यांनीच दोघांना पोलिसांच्या ताब्यात दिलं. यानंतर दोघांच्या मोबाईलमध्ये खान यांच्याबाबत आक्षेपार्ह चॅट आढळून आल्यानं पोलीसही अलर्टमोडवर आलेत. दोघांचीही कसून चौकशी सुरू आहे. naseem khan हे मुंबईतील काँग्रेसचा एक जुना जाणता चेहरा आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे ते कार्यकारी अध्यक्ष असून माजी मंत्री राहिले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांचा केवळ चारशे सात मतांनी पराभव झाला होता. यावेळी ते पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात असून चांदिवलीमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. यातच या घटनेनंतर चांदिवली मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय.